नायगरा तर पिऊन झाला, आता आतुरता स्वातंत्र्य प्रत्यक्षात दिसतं तरी कसं ते बघण्याची. नायगराहून सहा सात तासांचा प्रवास करून न्यूयॉर्कला आलो. रात्रभर भटकलो. मेल्यासारखं झोपावं अशी अवस्था असताना परत लवकर उठून राज्यशास्त्रात आजपर्यंत शिकलेल्या लोकशाही आणि स्वातंत्र्य या मूल्यांना भेटायला मी थोडी औपचारिक कपडे घालून तयार. ठरवून असं नाही, पण बाहेरच्या हलक्या थंडीसाठी असं हलकं पांघरून पाहिजेच म्हणून. आम्ही थांबलेलो त्या हॉटेल मॅरियट बॉनवायचा नाश्ता एकदम क्लास. भरपूर खाऊन आम्ही बाहेर पडलो, चेकआउट केलं आणि हॉटेलपासून थोड्याच अंतरावर असणाऱ्या batterypark समोरच्या पार्किंगमध्ये दिवसभरासाठी गाडी लावून टाकली. चालत चालत batteryparkकडे निघालो. तिथूनच एक बोट आम्हाला स्टॅच्यूला घेऊन जाणार होती. आत शिरतानाच डोळ्यासमोर पारवे फडफड फडफड उडाले. म्हटलं म्हणजे इकडेही ये ही डोकेदुखी. पुण्यात असताना आमच्या खिडकीत उच्छाद मांडला होता यांनी, अजिबात आवडत नाही मला त्यांचं वागणं. जाऊ दे, हे बघायला आलोय का सोडून देऊया विषय. तिकीट चेकिंगच्या लाईनमध्ये आलो. चेकिंग झालं, पण समोर बोर्ड दिसला, आत एअरपोर्ट सारखं सिक्युरिटी चेक होणार आहे. व्हायलाच पाहिजे म्हणा, कारण जिथं जायचंय ती गोष्ट अशी तशी नाही, देशाची अस्मिता आहे. आत जाऊन त्याही कडक तपासणीतून बाहेर पडलो. आता मध्ये फक्त बोटीचा प्रवास बाकी. बोटही आली, माणसं भरली तशी लगेच निघाली पण. चांगली दोन मजली मोठी बोट. आम्ही अर्थातच टेरेस गाठलं. आमचा आवी तर बाहुबलीच झाला होता. स्ट्रोलर सहित बिल्लूला उचलून त्यानं नॉनस्टॉप दोन मजले चढले. स्वातंत्र्य देवीच्या नावानं चांग भलं. बसायला तर जागा मिळाली नाहीच, पण एका कोपऱ्यात उभे राहिलो खांबाला टेकून. लांबवर नजर गेली तर अगदी बोटभर दिसणारा लिबर्टीचा स्टॅच्यू. बरं झालं धुसरच दिसला, कारण जसजसं जवळ जाऊ तसतसा तो आणखी जवळ येणार होता, स्पष्ट स्पष्ट होत जाणार होता आणि त्यातच खरी मजा होती. फक्त पंधरा मिनिटांचा प्रवास होता हा. डोक्यावर हेलिकॉप्टर घिरट्या घालत होतं. मॅनहॅटन ब्रिजवरून आपल्याला ही न्यूयॉर्कची हेलिकॉप्टर राईड पण करता येते. आकाशातून हा स्टॅच्यू आणि बरंच काही बघता येतं. संथ वाहणाऱ्या हडसन नदीतून आमची फेरी त्याच संथ गतीनं पुढे सरकत होती. न्यूयॉर्क आणि न्यूजर्सी ही शेजारची शेजारची राज्य, त्यांच्यामधून वाहणारी ही हडसन नदी आणि ज्या बेटावर पुतळा वसवलाय त्या बेटाच्या आजूबाजूचा भाग म्हणजे अप्पर न्यूयॉर्क बे. आता हे एवढं ऐकल्यावर कोण म्हणेल शाळेत असताना भूगोलात मी गंड होते, पण होते. मी किती वेळ ते पाणी बघतीये, चारी बाजूला माणसं बघतीये, त्यांच्या वेगवेगळ्या भाषा कानावर पडतायत, निम्म्यांचे कॅमेरे ॲक्टिव्ह, हा अँगल तो अँगल टिपणं चालू, भारी भारी लेन्सेस मेमरी फुल करतायत, तर राहिलेल्यांचे डोळे मेंदूचं स्टोरेज भरतायत. एकूण काय तर बघून घ्या, पैसा वसूल करून घ्या असा सगळा माहोल. मीही हे सगळं करते, पण ती पंधरा मिनिटं सरता सरेनात. दरम्यान माझी हेरगिरी सुरूच होती, कुठला माणूस हालतोय आणि मला रेलिंगजवळ जागा मिळतीये. एकदाची ती मिळाली. मी पोहोचता पोहोचता नजरेनंच तिथं रुमाल टाकला. बोट थोडीशी वळली. मी आपली टाइमपास म्हणून काढते सेल्फी. दुनियेचं काय चाललंय माझं लक्षच नाही. शेजारची माणसं मागं काय बघतायत म्हणून सहज लक्ष गेलं तेव्हा कळलं मी सोडून सगळे अगदी जवळ आलेला statueofliberty बघतायत. तिची पाठ दिसत होती. बापरे किती मोठी आहे. फोटो व्हिडिओत पाहिलंय सेम टू सेम तीच हिरवट छटा. आणि मी मी गौरव मोरेच्या शब्दात मंद बदक, लांबचा कुठला तरी ब्रिज झूम करण्याच्या नादात त्याच्याबरोबर सेल्फी घेण्याच्या नादात. आवी जवळ येऊन उत्साहानं म्हणतोय, अगं लिबर्टी जवळ येताना केलं ना फिल्मिंग? आणि माझं उत्तर, अरे मला कळलंच नाही माझ्या मागं स्टॅच्यू आलाय ते. त्यानं फक्त मान हलवली, इसका कुछ नाही हो सकता <laughs> या नेहमीच्या अर्थानं. चाळीस मैलांचा वाटलेला पण प्रत्यक्षात चारच माइल्सचा असलेला तो प्रवास संपला बाई एकदाचा. बोटीतल्या गर्दीतून बाहेर यायला अजून दहा मिनिटं गेली. आता हवा तेवढा वेळ हे बेट बघता येणार होतं. मेन म्हणजे महासत्तेची ओळख असणारी स्वातंत्र्य देवता खूपच जवळून बघता येणार होती. चालायला सुरुवात केली. स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचा बेस म्हणजे अकरा टोकांची चांदणी आणि त्याच्या भोवती पर्यटकांना फिरण्यासाठी केलेला रस्ता. चहूबाजूला अर्थातच पाणी आणि त्याभोवतीही कुंपण अशी रचना. पण खरं सांगू का, हे सगळं नंतर लक्षात आलं. जेव्हापासून बेटावर चालायला सुरुवात केलेली ना तेव्हापासून कंटिन्यू मी फक्त लिबर्टीच्या मुकुटाकडे बघत चालत होते. आधी ती पाठमोरी दिसत होती. चालता चालता एक बोर्ड दिसला, ही तांब्याची लिबर्टी हिरवी कशी झाली हे सांगणारा. हवेतल्या ऑक्सिजनशी तांब्याचा संपर्क झाल्यामुळे ऑक्सिडेशन नावाची केमिकल रिॲक्शन झाली आणि तीस वर्ष हा हिरवट थर पुतळ्यावर जमा होत राहिला. मग तांब्याच्या रंगाचं नामोनिशाण मिटलं आणि याच रंगातली स्वातंत्र्य देवता सगळीकडे फेमस झाली. थोडं पुढं आल्यावर उजवी बाजू दिसायला लागली, तीही स्पष्ट नाहीच. मला म्हणजे मुखदर्शनाची आस आणि तिच्यात म्हणजे स्वतःची आब राखण्याचं कसब, ती आहेच म्हणा तेवढी खास. जसा एका बाजूनं तिचा मशाल घेऊन उंचावलेला हात दिसला तिथंच एक निर्धार जाणवला. उजव्या दंडाआड चेहरा अजूनही लपलेलाच. अजून शंभर एक तरी पावलं टाकू तेव्हा कुठं तो थोडासा दिसणार होता. माझ्या पावलांचा वेग वाढला. दंड मागे पडला आणि तिचं तरतरीत टोकदार नाक सगळ्यात आधी दिसलं. शूर स्त्रियांची वर्णनं असतात ना, निश्चयी डोळे, करारी भाव, लिबर्टीच्या चेहऱ्याच्या एका बाजूलाही हे सगळं तंतोतंत लागू पडत होतं. अजून पुढे जावं लागेल तर डोळ्यांना डोळे भिडवून बघता येईल असली झपझप पावलं पडत होती की बस. नायगरानंतरचं बकेट लिस्टमधलं हे दुसरं ठिकाण होतं ना, त्यामुळं. अखेर ती पावली. माझ्या समोर ती आणि तिच्या समोर तिला नखशिखांत निहाळणारी मी. सुरुवात खालच्या चांदणीपासून केली. अकरा टोकांच्या या चांदणीची संकल्पना ग्रीक, त्यातही न्यूमरॉलॉजीत अकरा हा आकडा म्हणजे मास्टर नंबर. त्या चांदणीवर एक एकशे चोपन्न फुटांचा चौथरा, त्याचे काटकोन तयार करणाऱ्या विटा इतक्या लांबूनही स्पष्ट दिसत होत्या. त्याच्या मधल्या भागात राजमहालाच्या दालनांना असतात तशा मोठ्या खिडक्या, खाली गोल गोल असं काहीतरी नक्षीकाम आणि खिडक्यांच्या वर एक गॅलरी. तिथं उभी असलेली माणसं मुंग्यांसारखी दिसत होती अक्षरशः. त्याच्या वर खरी पुतळ्याला सुरुवात. हिरवट चौरस आणि त्यावर पाय रोवून उभा असलेलं स्वातंत्र्याचं देखणं मूर्त रूप.
उजवा पाय किंचित पुढं, तिचं पुरोगामित्व दाखवणारा. डाव्या पायाशी तुटलेल्या बेड्या अमेरिकेतली गुलामगिरी संपल्याचं द्योतक. तिनं नेसलेल्या घोळदार कपड्याच्या चुण्यांनी मूर्तीला जिवंत केलेलं. डाव्या हातात प्रतिकात्मक कायद्याचं पुस्तक, ज्यावर जुलै चार सतराशे शहात्तर असं रोमन अंकात लिहिलेलं. ही तारीख अमेरिकेच्या स्वातंत्र्याच्या जाहीरनाम्याची. उजव्या हातात उंचावलेली पेटती मशाल, या उजेडात स्वातंत्र्याचा मार्ग बघा हे सुचवणारं ते प्रतीक. चेहऱ्यावर मघाशी म्हणाले तसे ठाम भाव, वर केसांची महिरप आणि त्यावर तो टोकदार युनिक मुकुट. अशा प्रकारचं शिरस्त्राण रोमन गुलाम घालायचे म्हणे. मुकुटावरच्या सात पात्यांमधून जगातले सात खंड आणि सात महासागर दाखवणारी, तुम्ही कोणीही असा सगळ्यांना सामावून घेणारी, सगळ्यांचं स्वागत आहे असं सांगणारी ती गोष्ट. फक्त पुतळ्याची उंची मोजायची झाली तर एकशे एक्कावन्न फूट आणि चौथऱ्यापासून एकूण उंची मोजली तर तीनशे पाच फूट एक इंच एवढी. बापरे, किती वेळ बघतीये मी, मान दुखली. याच धर्तीवर आपल्याकडे अगदी अलीकडं गुजरातला स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारला गेलाय, याच्या दुप्पट. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचं तेही स्मारक एकदा पाहायचंय. हे स्वातंत्र्याचं, लोकशाहीचं, खंड आणि महासागर, इन्क्लुजन आणि कशा कशाचं प्रतीक आहेच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे फ्रान्स आणि अमेरिकेच्या मैत्रीचं प्रतीक. फ्रान्सनीच ही भेट अमेरिकेला दिली. निमित्तही असलं रॉयल अठराशे पंच्याऐंशीला झालेल्या अमेरिकन स्वातंत्र्याच्या शंभरीचं. मला नववी आठवतीये, अमेरिकन राज्यक्रांती, फ्रेंच राज्यक्रांती, त्यांच्यातले करार, स्वीकारलेली मूल्य. जाऊ दे, तसं महत्वाचं आहेच, पण तेव्हाही बोरिंग होतं आणि आत्ताही तसंच वाटतंय. जास्त चघळत बसले तर इतिहासाच्या पेपरमध्ये काहीच लिहिता येत नाहीये हे अजूनही कायम पडणार आणि घाबरवणारं स्वप्न आजही पडेल. नको बाबा. पण एक गोष्ट क्लिअर कट, ती म्हणजे पुतळ्याच्या इंचा इंचावर, चौथऱ्याच्या विटेविटेवर ग्रीक रोमन शैलीचा प्रभाव आणि त्यातून प्रतीत होणारा, आधी वाचलेला असल्याशिवाय न उमगणारा अर्थ. कोणाला समोर ठेवून घडवली असेल लिबर्टी? या आख्यायिकांना तर तोटाच नाही. पण असं म्हणतात की शिल्पकार फ्रेडरिकनं हा चेहरा आपली आई ऑगस्टाला समोर ठेवून रेखाटला. हे जर शंभर टक्के खरं असेल तर मानलं फ्रेडरिकला. आई इतकं उदात्त या जगात दुसरं काय असू शकेल? मला इथं येण्याआधी एवढी डिटेल माहिती नव्हतीच, पण सोबत गाईडच असा निरागस आणला होता ना, जो लिबर्टीला आपलं मानून तिच्याविषयी मला सांगेल. ऐकायचंय? ऐका.
How many floor?
जेवढ्या वेळा आम्ही इथं फिरतोय ना, प्रत्येक थोडंसं पुढं सरकलं की मान उंचावून पुतळ्याकडे बघावं असं वाटतंय. आणि इतकं डिटेलिंग आहे ना, हो नावी.
हा, म्हणजे ते घोळ्याचे हाताच्या बाहीचे ते पुन्हा पोटावर असं तुला थोडस पोट पुढं आल्यासारखं वाटतं, तर ते पोट ते पुढं आलेलं तर त्यांचं त्याच्या मागचं असं नियोजन होतं की ही देवी पुढे एक पाय टाकतेय, म्हणजे प्रोग्रेसिव्ह असल्याचं थोडं द्योतक आहे ते, त्यामुळं ते असं पुढं थोडी साडी आलेली आहे.
बरोबर. ओके, म्हणजे हा बरोबर. साडी.
काय ते आहे ते <laughs>
This is too much अभि आता.
आता म्हणजे जे काय असेल ते ग, साडी म्हणजे असं समजून घे. काय म्हणायचं, तू काय म्हणशील?
पायगुण वस्त्र आता, पण ती साडी नाही येणार आहे.
त्याच्यापेक्षा साडी बरं वाटते ना.
मला खूप इच्छा होती माहितीये तिच्या डोक्यापर्यंत जाऊन तिच्या डोळ्यांना जे सभोवताल दिसत असेल ते तसंच बघण्याची. पण आम्हाला क्राऊन तिकीट मिळालं नव्हतं. ऑगस्टपर्यंत त्याचं बुकिंग फुल. पण चौथऱ्यावरच्या गॅलरीत तर आम्ही जाऊच शकत होतो. आत जायचं तर बाहेरच्या लॉकरमध्ये सगळं सामान ठेवून जावं लागेल, तिथंही कडक सुरक्षा व्यवस्था. आम्ही सामान ठेवलं, आत गेलो. लिफ्टसाठी भली मोठी रांग आणि पायऱ्यांनी जायचं तर एकशे पंच्याण्णव पायऱ्या चढण्या उतरण्याची तयारी हवी. आमची तयारी होती पण तेवढा वेळ नव्हता. मग तिथलंच एक म्युझियम बघितलं, जिथं मूर्तीच्या रचनेचे डिस्प्ले होते, चौथऱ्याचे डिटेल्स होते, लिबर्टी डिझाईन करणाऱ्यांचे फोटोग्राफ्स होते. तिचे पार्ट्स ज्या बेल्टनं जोडले गेले तो ओरिजिनल बेल्टही तिथं होता. पण हे मुख्य म्युझियम नव्हे, एक मोठं म्युझियम लिबर्टीच्या मागे. आम्ही इथून बाहेर पडलो. आपल्या चॅनलच्या लोगोत आहे ना statueofliberty, त्यामुळे आवीची अशी इच्छा की आपण आपल्या लोगोचे टी शर्ट्स घालून स्टॅच्यू समोर फोटो काढू. पण आयत्या वेळी बॅगमध्ये माझा टी शर्ट काही सापडेना. मग आवी आणि बिल्लूच फक्त ते टी शर्ट्स घालून फोटो काढून आले. चला आता मोठं म्युझियम बघू. एवढ्यातल्या एवढ्यात पण चालायला इतका वेळ लागायचा ना, अंतर दिसताना कमी दिसतंय पण प्रत्यक्षात मध्ये मोकळं मैदान. ते पार करून पायऱ्या चढून आत गेल्यावर आधी समोर आलं थिएटर. तिथं मोठेच्या मोठे कॉन्केव पडदे, एक सोडून तीन तीन. स्टॅच्यू फ्रान्समध्ये तयार कसा झाला, इथं कसा आणला गेला, इथं बेट कसं उभारलं गेलं, त्यावर चौथरा कसा बांधला गेला आणि हा स्टॅच्यू इकडे परत जोडून तो बेटावर त्या चौथऱ्यावर कसा बसवला गेला याची गोष्ट सुरू होती पडद्यावर. एवढं भन्नाट वाटत होतं ना ते सगळं की बस. आजपासून मागे एकशे सेहेचाळीस वर्षांपूर्वी स्टॅच्यूचं डोकं आणि खांदे तयार झाले. मग अठराशे एक्क्याऐंशी ते चौऱ्याऐंशी मध्ये तो पॅरिसमध्ये पूर्ण जोडला गेला. पुतळ्याचा लोखंडी सांगाडा तयार करण्याची मोठी कामगिरी पार पाडली ती आयकॉनिक आयफेल टॉवरचे निर्माते गुस्ताव आयफेल यांनी. तीन वर्ष ते स्केचेस करत होते. पुतळ्याच्या कोनांची मापं, वाऱ्याची दिशा, वातावरण याचा फार विकसित न झालेल्या टेक्नॉलॉजी शिवाय अभ्यास करत होते आणि फ्रान्समधल्या त्यांच्याच फॅक्टरीत हा सांगाडा उभा राहिला. मग त्यावरचं तांब्याचं बाह्यरूप आकाराला आलं. ओके मध्ये काम झाल्यावर पुन्हा भाग वेगळे करून खोक्यांमध्ये पॅक केले आणि ती खोकी युरोपातून अमेरिकेला वाहून आणली जहाजांनी. बघताना मी विचार करत होते त्यावेळी कुठं होतं एवढं प्रगत तंत्रज्ञान, तरी हे सगळं कसं जमवलं असेल? पण फ्रेंच पठ्ठ्यांनी जमवलं. स्वातंत्र्य देवतेला आपल्या दोस्ताच्या घरी सुखरूप पोहोचवलं. तीन भागातला तो सिनेमा संपला आणि पुढे आलं म्युझियम. सिनेमात बघितलेल्या सगळ्या गोष्टी त्यांचे पुरावे इथं मांडलेले दिसले. आतून एखाद्या इमारतीसारखा आहे हा पुतळा, बावीस मजल्यांच्या इमारतीसारखा. चौथऱ्यापर्यंत जायचं तर लिफ्टनं जाता येतं, पण डोक्यात शिरायचं असेल तर नागमोडी खडा जिनात चढायला लागणार.
त्या काळाचा आणि इव्हन आत्ताचाही विचार करता अद्भुत वाटलं सगळं. तिथंच एका बाजूला पुतळा घडवताना वापरलेली काही हत्यारं दिसली. फ्रेडरिक आणि त्याची टीमही दिसली. मनात आलं, यांच्या व्यतिरिक्त किती कामगार राबले असतील ना? त्या हातांना त्यावेळी कल्पना तरी असेल का की आपण हे काय घडवतोय? त्यांचा मतलब फक्त रोजंदारीशी असेल. आज भरल्या पोटानं झोपता यावं यासाठीची त्यांची धडपड असेल ती फक्त. बरं, एवढं करूनही त्यांचं नाव ठळक असं यात कुठंच नाही. श्रमिक कायम उपेक्षित राहतात, पिळले जातात. मला तिथं कार्ल मार्क्स आठवायला लागला. शेजारीच लिबर्टीचं खऱ्या आकाराचं पाऊल ठेवलं होतं. चला म्हणजे चरणस्पर्श पण होणार तर. आजी पणजीच्या समोर आदरानं झुकतो आपण, आपल्यापेक्षा चार पावसाळे जास्त बघितलेल्या माणसाला सन्मान देतो आपण. त्याच भावनेनं मला त्या पावलापुढं झुकून त्याला स्पर्श करावासा वाटला, कारण या खापर खापर पणजीनं माझ्यापेक्षा चार नाही एकशे चार पावसाळे जास्त बघितलेत. काचपेटीतली तिची प्रतिकृतीही आम्ही बघितली. त्याच्यासमोर एक आजी आपल्या फर बेबीचा फोटो काढत होती. छान वाटलं मला. मी आतापर्यंत जेवढं सांगितलं तेवढं एक चतुर्थांश असेल फार फार तर. या लिबर्टी भोवतीचं वलय अजून मोठं आहे. इतिहास खोदावा तेवढा कमी आहे. म्युझियमच्या वर आलो. आता इतिहासावर शेवटची एक नजर फिरवण्याची वेळ. पाणी वाहतंय, काठावर माणसांनी केलेली प्रगती वाहतीये. कुंपणाच्या आत ते पाणी, तो विकास बघत स्वातंत्र्य देवता उभी आहे. तिच्या पाठीशी Amerikecha झेंडा डौलात फडकतोय. तू आमचा गर्व आहेस, तू आमचा अभिमान आहेस असं सांगत तिला सुरक्षेचं वचन देतोय. तुझं नाव स्वातंत्र्य देवता असंच शिकले मी लहानपणापासून. तुझ्या नावात देवता आहे तर एक मागू? तुझा अर्थ नीट कळू दे आम्हाला, विशेषतः व्यक्ती स्वातंत्र्याचा. ते जपणं जमू दे आम्हाला, स्वतःचंही आणि दुसऱ्याचंही. तू इन्क्लुझिव्ह वगैरे म्हणवतेस ना, तसं वागावंसं वाटू दे आम्हाला. जो जसा आहे तसं त्याचं स्वागत करणं येऊ दे आम्हाला. बघ आता, एवढीच इच्छा आहे, पूर्ण झाली ना तर नवस फेडायला परत येईन.